हाय हॅलो, तर तुमचं पुन्हा एकदा ऋतुपूजा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा दिवस तर खूप छान गेलाच असेल आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की पूजा रात्री 11:45 वाजता गणेश भाऊ आणि ती पंचमुखी महादेवांच्या मंदिरात दर्शनाला गेले होते आणि तिथलं दर्शन झाल्यानंतर ते ऐश्वर्य मंदिरात दर्शनासाठी गेले.
तर आता जवळपास रात्रीचे 12:45 वाजले. आम्ही पंचमुखी महादेवाला गेलो होतो, तिथे आम्ही जोडीने पूजाही केली. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आता आम्ही आलो आहे सिन्नरमधील ऐश्वर्य मंदिरामध्ये. तर हे पण आपल्या सिन्नरमधल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे.
जसं की पूजा तुम्हाला बोलली की सिन्नरमध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे एक मंदिर आहे. तर काही जण म्हणतील सिन्नरमधील 12 ज्योतिर्लिंग हे कसं काय शक्य? तर हो, पूर्वीपासून आमच्या इथे म्हणतात की सिन्नरमध्ये पण ज्योतिर्लिंग आहे 12. तर त्याचे नाव कसं म्हणजे मला पूर्ण 12 ज्योतिर्लिंगांचे नाव माहिती नाही, पण गोंदेश्वर, पांचालेश्वर, त्यानंतर ईशान्येश्वर, त्यानंतर आमच्या इथलं गोंदेश्वर, तर तुम्हाला माहिती 2-3 नावं मला माहिती, पण बाकीचे इतकी माहिती नाही. तांबेश्वर म्हणून पण एक आहे जिथे आम्ही अभिषेक केला आज, ते पण. तर असे हे 12 ज्योतिर्लिंग सिन्नरमध्ये आहे आणि भरपूर जण सिन्नरमधील आमचे म्हणजे काही लोक तर महाशिवरात्रीच्या दिवशी हे 12ही ज्योतिर्लिंगांचं दर्शन करण्यासाठी जातात आणि ते जवळजवळच आहे, म्हणजे खूप काही दूर नाही आहे, पण मग जवळजवळ आहे ते. आणि आता पूजा ते ऐश्वर्य महादेवांच्या मंदिरात आलेले होते. तुम्ही इथे बघताय की इथे गेल्यानंतरही तिथे ना रुद्राभिषेक चालू होता आणि मंदिर तर खूप सुंदर असं फुलांनी सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता की. आणि आपल्या नंदी महाराजांना सुद्धा वस्त्र घातलेले आहे, तर खूप छान दिसत होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे ना म्हणजे बर्फाची शिवलिंग तयार केलेली होती, तर ती सकाळपासनं तिथे होती, पण आता थोडा बर्फ वितळला त्यामुळे ती छोटी छोटी होत गेली. म्हणजे आपण म्हणतो ना बाबा अमरनाथचं त्यांना स्वरूप दिलेलं होतं, तर तिथेही खूप छान दर्शन झालं त्यांचं. आम्हाला नाही जाता आलं कारण मग मी घरी होती आणि बाळ घरी होतं आणि पूजा ते दोघं नंतर मग संध्याकाळी तिथे गेले. तर काही नाही, आम्ही असं जातच असतो मंदिरामध्ये. तुम्ही बघितलं की मंदिरामध्ये पण रुद्राभिषेक चालू होता संध्याकाळी पण, म्हणजे रात्री 12 नंतर पण. तर शुभम भाऊंना पण त्र्यंबकला यायचं होतं, त्यांच्याच गाडीत आम्ही जाणार होतो. तर ते तिथे ना शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचत होते. तर त्यांचा अध्याय वाचून झाल्यानंतर मग गाडी घेऊन ते घरी आले आणि आता आम्ही निघालो होतो त्र्यंबक राजांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही इथे बघताय की मिस्टर गाडी चालवत होते आणि रात्रीचे साधारण 1:30 वाजले असतील आणि आम्ही निघालो होतो आता दर्शनाला.
दिसलो पिलूला.
मंदिराच्या बाहेर
आपण त्र्यंबकला चाललो ना?
कुठे चाललो तू?
बोल चाललो, बाप्पाला चाललो हा ना पिलू?
त्याला म्हणजे सिमेंटच्या रोड पर्यंत नाही गणेश.
इथून रोड चांगला आहे, आडव्या फाट्यापासून सिमेंटचा तो.
चला. गणेश भाऊ पुढे गाडी घेऊन घरी आले होते आणि शुभम भाऊ मंदिरातून पायी पायी रस्त्यापर्यंत आले आणि तिथून ते आमच्यासोबत मग त्र्यंबकला येणार होते. तर तुम्ही इकडे बघता की आम्ही सर्वजण बसलेलो होतो आणि म्हणजे झोप येत होती, पण मग त्र्यंबक राजांचं दर्शन घ्यायचं आहे आपलं, एवढं छान दिवशी ज्योतिर्लिंगाचं दर्शन होणार आहे, त्याची एक्साइटमेंट पण होती. आणि शुभम भाऊ आल्यानंतर तुम्ही इकडे बघताय आपला लाडू. आपला लाडू तर म्हणजे घरी झोपला होता आणि जसं आम्ही गाडीत बसलो तसा तो उठला आणि तुम्ही बघताय की किती छान म्हणजे अगदी शांत होता पूर्ण गाडीत, त्याचा बिलकुल पण आवाज नव्हता. तो कंटिन्यू म्हणजे फक्त एकटक बघत होता मिस्टरांकडे, गाडीतून बाहेर काय दिसतंय काय नाही. त्याला असं बाहेर गेल्यानंतर म्हणजे नवीन नवीन बघायला आणि बाहेर काय चाललंय ते बघायला पण आवडतं. त्यामुळं मग तो मस्त गाडीत एकदम शांत बसलेला होता. आणि आता आम्ही म्हणजे 1-1.5 तास लागला आम्हाला सिन्नरवरून त्र्यंबकला जाण्यासाठी, कारण रस्ता रिकामा होता, म्हणजे रात्रीचं एवढं काही ट्रॅफिक नव्हती, त्यामुळं 1.5 तासात आम्ही त्र्यंबकला पोहोचलो. तर त्र्यंबकला पोहोचल्यानंतर आम्ही गाडी वगैरे पार्किंग केली. तशी तर इतकी गर्दी नव्हती, पण सकाळपासनं तिथे 5 ते 6 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या दर्शनासाठी. पण संध्याकाळी सर्वांचे दर्शन झाले होते, त्यामुळं इतकी काही गर्दी नव्हती. आम्ही गाडी वगैरे पार्किंग केली आणि आता आम्ही सर्वात आधी तर जाणार होतो कुशावर्त तीर्थावर, कारण म्हणजे तिथे ना हातपाय धुवायचे होते, कारण असं म्हणतात तिथे म्हणजे आपण हातपाय धुतल्यानंतरच देवाच्या दर्शनाला जायचं असतं. त्यामुळे आम्ही आता रात्र झाली, तुम्ही बघताय थोडी थंडी पण होती. आपल्या बाळाला पण छान म्हणजे ब्लँकेटमध्ये गुंडाळलेलं होतं आणि मी स्वेटर घातलं नव्हतं म्हणून मी त्याचं दुसरं ब्लँकेट मी पण घेतलेलं होतं. तर आता निघालो होतो आम्ही, म्हणजे जवळ आलो होतो कुशावर्त तीर्थाच्या. आणि म्हणजे मिस्टर आणि त्यांचे चुलत मामा, तर तेही आमच्या आधी निघालेले होते घरातून. तर तेही इथेच येणार होते, पण ते आम्हाला इथे भेटले नाही. ते रांगेत आम्हाला भेटले, म्हणजे रांगेत आम्हाला मिळाले ते. तर आता आम्ही इथे हातपाय वगैरे धुणार होतो.
बबूला आंघोळ घालायची आहे, गंगा घालायची पिलू. अगं माझे सोनं पिलू, गंगा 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 गंगा, किती छान बाळ आहे ग माझं, किती छान बाळ आहे.
हा.
सगळं पोटात शिकवलं होतं बाळा मी तुला, हा ना? सगळ्यांना सांग.
काय परत करायचं का? धर का त्याला.
कुशावर्त तीर्थावर गेल्यानंतर मिस्टरांनी आपल्या लाडूचे पाय थोडेसे पाण्यात बुडवले आणि हाताने त्याच्या चेहऱ्यावर थोडं पाणी लावलं. आणि पाणी इतकं काही गार नव्हतं, त्यामुळं आम्ही बाळाला थोडंच पाणी लावलं. नाही तर काही ताई म्हणतील की एवढं संध्याकाळचं तुम्ही बाळाला घेऊन गेले, त्याला स्वेटर नाही काही नाही. पण खरं सांगायला गेलं तर आम्हाला थंडी वाजते, पण त्याला जे ब्लँकेटही गुंडाळलेलं होतं ना, तर ते ब्लँकेट काढल्यानंतर त्याच्या केसांना पूर्ण घाम आलेला असतो, त्याला बिलकुल थोडं पण म्हणजे असं गरम सहन होत नाही. आणि तुम्हाला जेवढी त्याची काळजी तेवढी आम्हाला पण आहे. आम्हाला पण म्हणजे तेवढं कळत होतं की रात्रीची वेळ आहे, पण म्हणजे काही बाळ, प्रत्येक बाळ सारखं नसतं, त्याचप्रमाणे लाडू पण, लाडूला बिलकुल पण गरम सहन होत नाही. नाही तर तुम्ही म्हणाल की रात्री तुम्ही एवढा उशिरा गेले तरी पण त्याच्या अंगात स्वेटर नव्हतं, म्हणून मग थोडंसं क्लिअर केलं. तर आम्ही त्याला ब्लँकेट घेतलं होतं त्याचं छोटं, पण त्याला ते पण सहन होत नव्हतं, तो ते पण काढायला लावायचा. तर इकडे आता मम्मीन त्यांनी पण हातपाय वगैरे धुवून घेतले आणि आता आम्ही निघालो होतो दर्शनासाठी. तर सर्वात आधी तर आम्ही ना इथे चौकशी केली, तर तिथे ना लहान बाळ ज्यांच्यासोबत होतं त्यांना लगेच दर्शनासाठी पाठवत होते. तर इथे ना पूजाला आणि मला, आम्हाला दोघींनाही मध्ये पाठवलं. खरं तर ते एकालाच पाठवणार होते मध्ये, पण मग मिस्टर बोलले की ती एकटी एवढी जाणार नाही मध्ये, त्यामुळं मग ते बोलले की तिच्यासोबत फक्त एकच जण मध्ये जाईल. त्यामुळं मी आणि पूजा आम्ही दोघीही मध्ये गेलो. आणि तुम्ही बघताय की मधल्या रस्त्याने ना तिथे बिलकुल पण गर्दी नव्हती, अगदी फक्त 1 ते 2च मिनटात आमचं दर्शन पण झालं. आणि बाकी मिस्टर आणि ते मग बाकीच्या रांगेतून दर्शनासाठी गेले, कारण दर्शनासाठी तिकडे अर्धा एक तासाची लाईन होती, कारण रात्र जरी असली तरी पण भरपूर गर्दी होती तिथे. आणि तुम्ही इकडे बघू शकता मी आणि पूजा आम्ही 2 मिनिटाच्या अंतरावरच होतो, तर लगेच दर्शनासाठी मध्ये आलो. आणि भरपूर लोकांचीही तिथे गर्दी होती, तर तुम्ही बघू शकता. आणि आमच्यासोबत आज तुम्हीही दर्शन घ्या. आणि असं म्हणतात की त्र्यंबक राजांचं दर्शन घ्यायला पण 2 ते 3 तासाची रांग कंपल्सरी असते, म्हणजे तुम्ही सोमवारी या किंवा कोणत्याही वारी आला तरी पण तिथे दर्शनासाठी भरपूर अशी मोठी रांग असते. तर आज आम्हाला लाडूमुळे लवकर दर्शन झालं, तर तुम्हीही दर्शन घ्या. तुम्हाला एवढं जवळून दर्शन, म्हणजे तिथे फोटो काढणं अलाउड नव्हतं जवळून, पण लांबून फोटो काढू शकत होतो, त्यामुळं आम्ही थोडंसं जेवढं येईल तेवढं व्हिडिओ घेतला. तर तुम्हीही आपल्या व्हिडिओमार्फत त्र्यंबक राजांचं दर्शन घ्या. आणि ज्यांना माहीत, म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नसेल तर तिथे शिवलिंगावर पिंड नाही आहे, म्हणजे तिथे ब्रह्मा विष्णू महेश असं तिघांचं स्थान आहे. आणि मध्ये तिथे ना पाणी कंटिन्यू सोडलं जातं, म्हणजे अभिषेक कंटिन्यू तिथे करतच असतात. तुम्ही इथे स्क्रीनवर पण बघू शकता की अभिषेक चालूच होता. आणि आम्ही दोघीही मग दर्शन झाल्यानंतर बाहेरच्या गाभाऱ्यात बसलेलो होतो. आणि वरती पण बघू शकता की खूप छान डेकोरेशन मधलं पण केलेलं होतं, पूर्ण फुलांची सजावट केलेली होती बाहेर पण, आणि संपूर्ण मंदिरावर लाइटिंग वगैरे लावलेल्या होत्या. आणि इकडे बघा, इकडे गणेश भाऊ, मम्मी आणि तुम्हाला जसं की मी बोलली मामा ते आमच्या आधी निघालेले होते, तर ते पण त्यांना रांगेत भेटले. तर इकडे रांग पण बघू शकता, कमीत कमी त्यांना 1 तास तरी लागला दर्शनासाठी. आणि आम्ही 1 तासपर्यंत बाहेरच्या गाभाऱ्यातच बसलेलो होतो. आणि आपला छोटा डॉन म्हणजे रिद्धी पण त्यांच्यासोबत होती. तर तुम्ही बघू शकता ते त्यांचं दर्शन रांगेतूनच झालं, म्हणजे त्यांना आमच्यासोबत काही मध्ये येता आलं नाही. तर काही नाही, पण मग दर्शनासाठी 1 तास म्हणजे पण काहीच वाटलं नाही, कारण सकाळपासून लोकांनी 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा लावलेल्या होत्या दर्शनाला. तर एक तासाचा आम्ही <laughs> म्हणजे दोघीही वेट करत होतो मध्ये, तर एक तास होता आमच्याकडे, त्यामुळं आम्ही दोघींनीही शिवलीलामृताचा 11वा अध्याय तिथे वाचला. कारण असं म्हणतात की घरी वाचण्यापेक्षा मंदिरात जर शिवलीलामृत वाचलं तर त्याचं फळ म्हणजे जास्त असतं. तर आम्ही एक तास होता तर आम्ही तेवढ्या ह्याच्यात अध्याय वाचून घेतला. त्यानंतर मग इकडे मिस्टर गणेश भाऊन त्यांचं मम्मी त्यांचं सर्वांचं दर्शन झालं. आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तुम्ही इकडे बघताय की मंदिराचं काम चालू होतं, कारण सर्वांना माहिती की ना पुढच्या 2027मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याच्या वेळेस त्र्यंबकमध्ये सुद्धा भरपूर गर्दी असते शाही स्नानासाठी. त्यामुळे इथे मंदिराचं पण म्हणजे काही करत असतील, त्यामुळे एवढे बांबू वगैरे लावलेले होते तिथे. आणि आम्ही बाहेर आल्यानंतर मम्मी, मी, गणेश भाऊ आम्ही सर्वांनी फोटो काढले. आणि पूजा बाहेर आल्यावर आपल्या लाडूला दूध पाजत होती, कारण तो थोडासा चिडचिड करत होता मध्ये, तर दूध वगैरे पिऊन झालं. आणि इथे ना आम्हाला कोलकात्यावरून आलेले काही लोक मिळाले, म्हणजे काही लोक भेटले. तर त्यांनी तिथे ना काली माताचा कलश आणलेला होता, तर ते पायी पायी आलेले होते पंचवटीपासनं. तर आम्ही तिथे त्यांचं दर्शन घेतलं, लाडूला पण दर्शन दिलं. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर निघणार होतो, तर इकडे मम्मी ते दर्शन घेत होते. इथे मोठा त्रिशूल आहे, तर त्याचंही दर्शन घेतलं. बाहेर आल्यानंतर आपल्याला फोटो काढायचा मोह आवरत नाही, तर तुम्ही ते बघता की आम्ही सर्वांनी फोटो काढले. आणि मागे वेगवेगळ्या लायटिंग्स दिसत आहे तुम्हाला, तर ह्या लायटिंग मंदिरावर सोडलेल्या होत्या पूर्ण, म्हणजे मंदिराचा कलर वेगवेगळा दिसतो तुम्हाला, हिरवा, गुलाबी, पिवळा असा कलर बदलत होता त्या लायटिंग्समुळे. तर बाहेर आल्यानंतर आहे ना मम्मी इथे जिथून महादेवांच्या पिंडीचा अभिषेक होतं तर तिथलं जे तीर्थ असतं तर ते तीर्थ घेण्यासाठी तिथे उभ्या होत्या आणि भरपूर जण तिथलं तीर्थ घेऊन जात असतात. तर जे अभिषेकाचं तीर्थ असतं तिथून येतं, तर आम्ही तीर्थ घेतलं आणि आता बाहेर चाललो होतो. तर साधारण आमचं दर्शन होऊन कमीत कमी आम्हाला 4:30 वाजले असतील. 4:30 नंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर पण आम्ही फोटो वगैरे काढले, थोडे व्हिडिओ पण काढले. तर चला, तुमचं पण आमच्यासोबत आज छान दर्शन झालं असेल त्र्यंबकेश्वरांचं. बाहेर आल्यानंतर म्हणजे थोडी 4:30च्या दरम्यान इकडे पुन्हा फटाक्यांची आतिषबाजी चालू होती आणि असं तिथे वाटतच नव्हतं की संध्याकाळ आहे किंवा रात्र आहे, आपण एवढ्या उशिरा आलो आहे, कारण पूर्ण त्र्यंबकमध्ये पूर्ण लाईटिंग रोषणाई केलेली होती. कारण महाशिवरात्र म्हटली की त्र्यंबकमध्ये मोठा सणच साजरा केल्यासारखा होतो. तर चला, आमचं छान दर्शन झालं, आम्ही बाहेर आलो आणि मग चहा घ्यायचा होता, कारण थोडी म्हणजे रात्रभर जागलो होतो, त्यामुळं थोडंसं चहा वगैरे प्यायचा होता. तर मग सर्वांनी चहा घेतला. चहा घेऊन झाल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. घरी निघायला आम्हाला साधारण 5 वाजले असतील.
5च्या दरम्यान आम्ही घरी निघालो आणि मग तुम्ही बघाल की घरी येईपर्यंत थोडासा उजेड पण पडलेला होता, म्हणजे थोडंसं उजाडायला पण लागलेलं होतं 6च्या दरम्यान. तर आम्ही घरी आलो आणि खूप छान दर्शन झाल्यामुळं मन पण खूप प्रसन्न होतं, कारण एवढं छान दिवशी आपलं म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं होतं. तर चला, तुम्ही बघितलं आम्ही आज खूप चांगल्या दिवशी आमचं म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं. आणि आता 6 वाजत आले, म्हणजे 6 वाजले की नाही अजून घड्याळ पण व्यवस्थित बघितलं नाही आम्ही, पण तुम्ही बघितलं थोडासा उजेड पडलाय. पण आता आमची म्हणजे डोळे एवढे लागताय, तुम्ही आमच्या चेहऱ्यावरून पण बघू शकता.
आणि ना आम्ही रिटर्न येत होतो ना, तर गाडीमध्ये पण झोपून गेलो होतो.
हा
तर इथं आल्यावर मग आम्ही चेंज वगैरे केलं, कपडे वगैरे बदलले, मग थोडीशी झोप उडाली आता, पण तरी पण खूप थकलेलो आहे.
हा हा म्हटलं हा व्हिडिओचा पण एंड करायचा होता, म्हटलं चला सर्वांसोबत बोलू की म्हणजे आपलं दर्शन पण खूप छान झालं आणि अगदी 5-10 मिनिटातच झालं.
तर आणि मागच्या वर्षी पण आम्ही गेलो होतो ना, तर छान दर्शन झालं होतं. आणि ह्या वेळेस तर बाळामुळे आम्हाला दोघींना तर खूपच लवकर, म्हणजे 2च मिनिटात आमचं दर्शन होऊन गेलं.
हा, दर्शन झालं.
बाकीच्यांना 20-25 मिनिटं लागले, पण तरी इतके 1-2 तास लागले नाही. गर्दी होती पण तरी पण म्हणजे इतकी पण नव्हती की वेळ लागेल.
हम्म.
छान दर्शन झालं आमचं. आणि आता झोप येते.
आणि आता पूर्ण रात्रभर आमचं जागरण झालं असं समजा, म्हणजे कालचा दिवस, काल तर सकाळी उठून सर्व आवरायचं परत, आणि आजचं पूर्ण म्हणजे आजची पूर्ण रात्र आमचं जागरण झालंय. आणि आता घरी सर्वजण म्हणजे आमचं चेंज करून म्हटलं व्हिडिओचं एंड करायचं म्हणून तुमच्याशी बोलतोय. आणि बाकीचे तर सगळे झोपायच्या मूडमध्ये आता, कारण 2-3 तास तर सर्व झोप घेणार आहे, कारण मग परत पुन्हा सकाळचं रुटीन करायला, कारण आपण लगेच आत्ता आलो आणि फ्रेश होऊन घरातलं नाही आवरू शकत, थोडीशी झोप येतेच आहे प्रत्येकाला. तर आता आम्ही 2-3 तास आराम करतो आणि नंतर मग व्हिडिओला पुन्हा सुरुवात करू आपण, अजून काय होतंय काय नाही पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता आमचा
आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्हाला सर्वांना व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
सर्वांना बाय बाय, शुभरात्री. नाही आपल्यासाठी तुमची झाली असेल, आता आमची सकाळ झाली, पण आम्हाला जरा वेळ झोपायचे.
आमची रात्र तुमची सकाळ.
तर चला बाय बाय.